नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आता वाजले संध्याकाळचे पाच आणि बाबांनी घेतले बा पिल्लूला आणि आई गेले शेताकडे. तर मी गावाकडे बाळाला सांभाळत माझं संध्याकाळचं रुटीन कसं करते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता बाहेर कपडे सुकायला घातले ती मी आणणार आहे आणि बाकीचं पण दाखवेन. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता बघूया आजी बाबा काय काय करतायत, तुम्हाला मी दाखवते. तर मंडळी आता मी आली बाळाला घेऊन बाहेर आणि त्याचं वातावरण बघा संध्याकाळचं पाच. आणि ही माझी मैत्रीण रोशनी, रोशनी हसवले आहेत ना, हे बंद केलेत कारण त्यांनी मागे नळ घेतलेत नाही, गल्लीमध्ये पाणी येते म्हणून सरकारने ही नळ बंद करून ठेवलेत. कालपर्यंत चालू होते. आता बघा पिल्लू इथे खेळायला आहे. तसं मी आता जाणार आहे पाणी भरायला आणि आजी इथं बसणार आहे पिल्लूजवळ. आता झोप तर अजिबात नाही येत नाही. झोप म्हणजे दुश्मन दुश्मन आहे पिल्लूची झोप म्हणजे. सोन्या काय ते हात काढ तोंडातला, ए सोनू हात काढ, हात काढ बाबू.
हात काढ, हात तोंडात घालायचा नाही. काय ते काय ते हात तोंडात, हं? हात तोंडात, हं? हं? आणि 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 ऐकत नाही वाटते माझं. ए पिल्लू, हात काढ तोंडातला, हात काढ, हं? हात काढ, हात काढ, हात काढ. बघ बघ बघ, तुझं खेळणं कुठे खेळणं ते माझ्या नानूचं खेळणं हे. धर, हे घे, हे घे, हे घे, पकड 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 पकड, खेळणं पकड. अच्छा, तोंडात घालायचं नाही ते, तोंडात घालायचं नाही. बघ सोन्या, लहान मुलं अजिबात ऐकत नाहीत. काय प्रत्येक गोष्ट तोंडातच. आता ते काकण खायला खायचं नाही बाळा, ते खायचं नाही, ते ते खायचं असतंय काय. चला मी जाते पाणी भरायला आणि आजीला बसवतो इथे. हे बघा, हे नळाला पाणी आलंय, हे आता मी भरून घेते सर्व काही आणि नंतर तुम्हाला भेटते. किती छान आमच्या विहिरीचं पाणी आहे बरं का, हे झऱ्याचं. गावा गावामध्ये असंच झऱ्याचं पाणी म्हणजे विहिरीद्वारे सर्व लोकांना पुरवतात. प्रत्येकाचे नळ आहेत गावामध्ये. आणि पहिल्यांदा नव्हते, पहिल्यांदा आम्ही सार्वजनिक नळावरतीच पाणी भरायचो. आमच्या दारातच आहे सार्वजनिक नळ, पण आता सगळ्यांचे प्रत्येकाचे स्वतःचे नळ आहेत आणि ते झऱ्याचं पाणी विहिरीमध्ये येते. दोन विहिरी आहेत आणि ते खालच्या विहिरीतून मोठ्या तिथे झरे आहेत आणि त्या विहिरीचं पाणी वरती छोट्या विहिरीमध्ये येते आणि त्या विहिरीचं पाणी मोटरद्वारे सर्व गावाला पुरवले जाते. खूप निकळतं पाणी आहे, छान आहे. आता संध्याकाळचे साडेसहा वाजायला आलेत आणि आता बाळाला आंघोळ घालायचा टाईम झाला आहे. मग चुलीमध्ये विस्तू पेटवावं लागेल आणि पाणी तापवावं लागेल. तर इस्तू पेटवून घेते मी. आजीनं बहुतेक ना इस्तो आधीच घातलेला होता, पेटवून गेले, पण थोडा तो विजत आलाय.
बघा विस्तव पेटवला. आता पाणी तापून येईल, नंतर बाळाला आम्ही आंघोळ घालू. आता मारते झाडू. आता करते बाळाची मालिश. तर मालिश करून पिल्लूला आंघोळ घालायची. हात कसा धरतोय बघा. अजिबात मालिश करून घ्यायची नाही. हा हो सोनू, हो माझं पिल्लू. बाळाला आंघोळ घालून. पिल्लू पिल्लू घेऊ तुला, उचलून घेऊ, उचलून घेऊ, उचलून घेऊ, उचलून उचलून दादा उचलून घेऊ काय? हो ग बाई. नानी कुठे नानी? एबो एबो का ग माझी लेक, का ग माझी लेक ती? आऊ खाणार तू, आऊ खाणार तू? तिकडे कुठे, तिकडे कुठे, तिकडे तिकडे तिकडे, मागे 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 नुसता.
बदा बदा. आता बाळाला औषध घालून आता स्वेटर घालते. थंडी खूप आहे ना इकडं, मग स्वेटर रोज घालावं लागतं. घरच्या कामासोबत हे पण आहेतच की मुलांची कामं. कामं म्हणता येणार नाही पण आहेत. तर मी आता बनवणार आहे वांग्याचे काप. त्यासाठी तीन वांगी घेतलेत आणि ही अशी गोल काप करून घ्यायचे, पातळ, एकदम पातळ पण नाही करायचे आणि एकदम जाड पण नाही करायचे, अशा प्रकारे करायचे. हे बघा, अशा प्रकारे काप करून घ्यायचे गोल. हे पाण्यामध्ये टाकायचे, नाहीतर काळे पडतात.
हे बघा, अशा प्रकारे सर्व काप करून घ्यायचे. आता यामध्ये टाकायची हळद, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आणि हे तिखट, लाल तिखट आहे आमच्याकडे, तुमच्याकडे जे असेल ते टाका. जवळजवळ एक चमचा फूल भरून तिखट टाकायचं. आणि हा आहे गरम मसाला, एक चमचा टाकायचा. आणि आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्ट टाकले. आता हे आगळ आहे, हे पण टाकून घेतलं. एक बूच भरून टाकले. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. असं सगळा मसाला व्यवस्थित त्या वांग्याच्या कापांना लागला पाहिजेत, सर्व कापांना. आता पॅन ठेवले तापायला आणि त्याच्यावरती तेल पण टाकले. आता एक एक काप घ्यायचा आणि हा रवा घेतलाय, ह्याच्यामध्ये घोळवायचा आणि असा तव्यावरती ठेवायचा. सर्व काप अशा प्रकारे शालो फ्राय करून घेऊ.
हे बघा, अशा प्रकारे सर्व काप तव्यामध्ये शालो फ्राय करायला घातलेत. हे आता मीडियम फ्लेमवरती एक सात ते आठ मिनटं एका बाजूने भाजून घ्यायचे आणि नंतर दुसऱ्या बाजूला परतून घ्यायचे. तर मंडळी, सात ते आठ मिनटं झाल्यावर अशा प्रकारे सर्व काप परतून घेतलेत. आता तयार होतील हे, मग खायला घ्यायचे. तर वांग्याचे काप पण तयार झाले. आता आम्ही जेवून घेतो आणि बाळ पण झोपलाय. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.